नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत येवलवाडी या ठिकाणी. जालिंदरनाथ जे संस्थान आहे हे महाराष्ट्रामधलं प्रसिद्ध असं ठिकाण आहे. बीड जिल्ह्यामध्ये शिरूर कासार तालुका रायमोहा गावापासून अवघ्या चार किलोमीटर अंतरावरती येवलवाडी या ठिकाणी हे मंदिर आहे. मित्रांनो, नवनाथ संतापैकी जालिंदरनाथ महाराजाचे हे पवित्र स्थान मानलं जातं आणि या ठिकाणी जालिंदरनाथ महाराजाचे जे मंदिर आहे येथे प्राचीन जे मंदिर आहे या मंदिरामध्ये तीन प्रमुख असे प्रवेशद्वार आहेत आणि मंदिरामध्ये इतरही मंदिर आहे, जसं की विठ्ठलचं मंदिर आहे, दत्तचं मंदिर आहे आणि हनुमान महाराजाचंही इथे मंदिर आहे. तर मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये नऊ कमानी आहेत, ज्यावर सुंदर असे शिल्पकाम केलेले आहे. आणि या परिसरामध्ये महत्त्वाचे ठिकाण म्हणजे अग्निकुंड, जे की महत्त्वाचं मानलं जाते. आणि या ठिकाणी ज्या महाशिवरात्रीच्या टायमाला, गुढीपाडव्याच्या टायमाला खूप अशी मोठी गर्दी असते आणि येथे गुरुवारी पण खूप अशी गर्दी असते. महाराष्ट्रामधून भरपूर असे भक्तगण या ठिकाणी येत असतात आणि या देवाचं दर्शन घेत असतात. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण कसं येऊ शकता, तर हे जे ठिकाण आहे पुण्यापासून दोनशे वीस किलोमीटर अंतरावरती आहे आणि औरंगाबाद, ज्याला की संभाजीनगर म्हणून ओळखलं जातं, या ठिकाणापासून हे एकशे पासष्ट किलोमीटर अंतरावरती आहे आणि बीडपासून हे एकतीस किलोमीटर अंतरावरती आहे. आपण रायमोहा गावापाशी आल्याच्यानंतर तिथून चार किलोमीटर अंतरावरती येवलवाडी हे या मंदिराचं ठिकाण आहे. या ठिकाणी आपण येऊ शकता आणि या मंदिरामध्ये आपण दर्शन घेऊ शकता. तर खूप या ठिकाणी मोठी गर्दी असते आणि प्रत्येक गुरुवारी येथे खिचडीचा महाप्रसाद असतो. मंदिर परिसरामध्ये भक्तगणांनी हे मंदिर सर मंदिर परिसर पूर्ण फुलून गेलेला असतो. तर आपण या ठिकाणी यावं आणि दर्शन घ्यावं. आपण लवकरच याची सविस्तर माहिती आपल्या चॅनलवरती पाहणार आहोत. आजचा मिनी ब्लॉग कसा वाटला? मी आणि आमच्या मातोश्री या ठिकाणी आलतो. चला, कमेंट करा, लाईक करा, भेटूया.